नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, महाराष्ट्र बोर्ड भरती 2024ची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक अशा विविध पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. तर पहा, एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्यानंतर एज आणि अर्ज कसा करायचा आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक, शिक्षण आयुक्तालय राज्य स्तरावरील कार्यालयातील पदे भरतीबाबत, म्हणजे पूर्ण राज्य स्तरावरील हे पद आहेत आणि भरती परीक्षा 2023ची आहे. तर पहा, शिक्षण आयुक्तालय राज्य स्तरावरील कार्यालयातील पदे स्तरावर सध्याच्या मंजूर असलेल्या पदांपैकी रिक्त असलेल्या 80% म्हणजे एकूण 100% रिक्त पदं आहेत, पण त्यापैकी 80% पदे भरली जात आहेत. तर यामधील पहा, मुख्य लिपिक आहेत 6, वरिष्ठ लिपिक 14 आणि निम्न श्रेणी लघुलेखक 3 असे एकूण 23 पदे ही भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या सेवा कक्षेतील, म्हणजेच पहा महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSCच्या कक्षेबाहेरील ही पदं आहेत, त्या कारणाने इथे सरळ सेवेने भरत आहेत. तर पहा, त्यानुसार सदर परीक्षेची ऑनलाईन परीक्षा पद्धतीने आवेदनपत्र पात्र उमेदवारांकडून तसेच परीक्षा दिनांक यथावकाश संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे पहा मित्रांनो, जे जे पात्र उमेदवार आहे त्या ठिकाणी वेबसाईट आहे, ही परीक्षा जी आहे ती IBPS company conduct करत आहे. तर पहा, 23/3 म्हणजे 23 मार्चपासून तर 8 एप्रिलपर्यंत तुम्हाला अर्ज करण्याचा या ठिकाणी जी आहे डेट देण्यात आलेली आहे, म्हणजे कालावधी देण्यात आलेला आहे. तर पहा, डिटेलमध्ये जाहिरात आहे या ठिकाणी. जे पद आहे मुख्य लिपिक, त्याच्या एकूण 6 जागा आहेत. कॅटेगरी तुम्ही पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पहा, या ठिकाणी दुसरं पद आहे वरिष्ठ लिपिक, यामध्ये जागा आहेत एकूण 14, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर पुढचं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक, याच्या एकूण जागा आहेत 3 आणि कॅटेगरी वाईज तुम्ही पाहू शकता. तर पहा मित्रांनो, हे होते एकूण जागा. यामध्ये जर पात्रतेचे निकष आपण पाहिले तर उमेदवार हा भारताचा तसेच महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ते असणं गरजेचं आहे. दिव्यांग व्यक्ती जर असाल तर या ठिकाणी तुमची पात्रता दिलेली आहे. त्यानंतर पहा, वयोमर्यादा कमीत कमी 18 आणि अमागास जर असाल तर 38 किंवा तुम्ही जर मागास प्रवर्गातून येत असाल तर 43 वर्षापर्यंतची सूट तुम्हाला यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता. जर मुख्य लिपिक या पदासाठी तुम्ही अर्ज करत असाल तर शैक्षणिक पात्रता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, म्हणजे कोणत्याही फॅकल्टीमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन असो ते या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर टंकलेखन पहा, 30 शब्द प्रति मिनिट मराठी आणि 40 शब्द प्रति मिनिट इंग्रजी, म्हणजे इंग्लिश प्लस मराठी दोन्ही टायपिंग तुमचं असणं गरजेचं आहे. इंग्लिश टायपिंग 40 आणि मराठी टायपिंग 30. तर त्यानंतर पहा, मुख्य लिपिक पदासाठी किमान 2 वर्षाचा शासकीय निमशासकीय कार्यालयातील वरिष्ठ लिपिक पदाचा अनुभव असणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला एक्सपिरियन्स मागितलेला आहे 2 वर्षाचा, मग ते शासकीय कार्यालय असो की निमशासकीय कार्यालय असो. त्यानंतर पहा, वरिष्ठ लिपिक पदासाठी किमान 2 वर्षाचा शासकीय निमशासकीय कार्यालयातील कनिष्ठ लिपिक व लिपिक नीट अंकलेखक या पदाचा अनुभव असणं गरजेचं आहे, जर वरिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे. आणि MSCIT सर्टिफिकेटसुद्धा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर पहा, निम्नश्रेणी लघुलेखक या पदासाठी जर तुम्ही अर्ज भरत असाल तर त्यासाठी पदवी आवश्यक आहे. त्यानंतर टंकलेखन पहा, 30 मराठी आणि 40 इंग्लिश टायपिंग, म्हणजे 30 मराठी आणि 40 इंग्लिश टायपिंग असणं गरजेचं आहे. त्यानंतर 100 शब्द प्रति मिनिटचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असलेले जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला लागणार आहे लघुलेखकचं. आणि त्यानंतर MSCIT certificate तर कंपल्सरीच आहे. तर पहा, हे होती संपूर्ण क्वालिफिकेशन. आणि त्यानंतर अभ्यासक्रम जर पाहिला तुम्ही परीक्षेचा तर तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे एकूण 200 प्रश्न, त्यासाठी 200 गुण आहेत, प्रश्न आणि 50 गुण, तर 200 प्रश्नांचा एकूण पेपर राहील. प्रत्येक प्रश्नाला 1 गुण, याप्रमाणे 200 एकूण गुण असतील. परीक्षेचा जो कालावधी आहे तो तुम्हाला 120 मिनिटांचा म्हणजे 2 तासाचा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी परीक्षेचं स्वरूप तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन MCQ type तुमचे प्रश्न होणार आहे आणि तुमची एक्झाम जी आहे ती CBT म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे ती तुमची होणार आहे. सर्वसाधारण सूचना या ठिकाणी दिलेली आहे आणि आरक्षणासंदर्भातही कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे किंवा सर्वसाधारण ज्या तरतुदी आहेत ते या ठिकाणी नमूद आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर पहा मित्रांनो, येत्या तारखेपासून 23 मार्चपासून अर्जाला सुरुवात होत आहे. तुम्ही जर तुमच्याकडे जर हे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही लिपिक पदासाठी अर्ज करू शकता किंवा लघुलेखकसाठी सुद्धा अर्ज करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.